25 ते 30 हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो जर तुम्ही हे कलेक्शन ठेवलं, जे मी आज तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. म्हणजे काय असतं ना, बऱ्याच लोकांना व्यवसाय करायचा असतो पण पैशांचा त्यांच्याकडे खूप प्रॉब्लेम असतो. पण तुमचा व्यवसाय 25 ते 30 हजार जास्त मोठी रक्कम नाहीये. जर तुम्ही हे कलेक्शन ठेवलं तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर चला, तुमचा व्यवसाय कसा स्टार्ट होईल आणि तुम्ही स्टार्टअप कसं करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, दुपट्ट्याचं कलेक्शन बेस्ट आहे, कारण ते 12ही महिने चालत असतं. जसं आपल्या प्रिंटेड साड्या 12ही महिने 365 दिवस चालतात, तसं दुपट्ट्याचं कलेक्शन असं आहे की तो व्यवसाय कधीच नाही थांबणार. त्याच्यात तुम्ही बेनिफिट कमवू शकता, तर त्याच्यात मार्जिन चांगली कमवू शकता आणि तुमचा व्यवसाय सुद्धा पुढे जाऊ शकतो. चला, मी पहिलं तुम्हाला कलेक्शन दाखवते. बघू शकता, अगदी सुंदर आणि छान तुम्हाला हा दुपट्ट्याचा कॉन्सेप्ट आहे. खूप सुंदर, म्हणजे की पूर्ण तुम्हाला उलनचं याच्यामध्ये काम मिळणार आहे. मल्टी कलरचा दुपट्टा येणार आहे. बघा, प्रत्येक कुर्तीवर मॅचिंग होणारा हा कलेक्शन आहे. म्हणजे काय असतं ना, आपण काहीतरी वेगळं आणि सुंदर कलेक्शन ठेवले तर प्रत्येक कस्टमरला वेगळं आणि सुंदर कलेक्शन लागत असतं. आणि तुम्हालाही वाटतं ना, जे कस्टमर माझ्या दुकानात आले त्याने एक तरी वस्तू किंवा एक तरी प्रॉडक्ट माझ्याकडून घेऊन जावं. तर हे बघा, या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच मिळतं. तर बंच वाईज तुम्हाला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. सिंगल पीस इथे कुठला नाही मिळत. 4, 6, 8, 10 तर जे काही सेट असतं त्या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. पुढचं तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते, जे डेली वेअरच्या हिशोबाने खूप मस्त आणि छान आहे. व्हाईट कलर आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला दुसरे कलर्स हवे असेल तर दुसरे कलर सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. फक्त अट एवढी असते की बल्क वाईज तुम्हाला घ्यावे लागते. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, असं व्हाईट कलर हवा किंवा मल्टी कलरचा हवा तर तुम्हाला सगळे कॉन्सेप्ट ठेवणं खूप गरजेचं आहे. बल्क वाईज आपल्याला घ्यावे लागतात. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, या पद्धतीने पूर्ण बल्क असतं, बंच असतं. कारण बघा, आपल्याला व्यवसाय करायचा आहे तर व्यवसायामध्ये कलर आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे, परत रेंज आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेंटेन करायच्या आहे. कारण कुठलंही कस्टमर आलं तर तुमच्याकडे ती व्हरायटीज हवी, म्हणून तुम्ही हे सगळे कलेक्शन ठेवा. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर आहे आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता, म्हणजे लिटरली खूप सुंदर आणि एकदम छान कलेक्शन तुम्हाला हे मिळणार आहे. याच्यात तुम्हाला मोठ्या सिक्वेन्स लाइनिंग सोबत हे दुपट्ट्याचं कलेक्शन इथे मिळणार आहे. बघा, प्रॉपर फिनिशिंग आहे, असं नाही फक्त विविंग केलं आहे किंवा त्याला स्टिच केलं आहे किंवा एकदम असंच म्हणजे आपण म्हणतो ना की करायचं म्हणून केलंय, पण तसं नाही. एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत प्रत्येक काम केलं जातं इथे आणि व्यवस्थित कस्टमरला समजवलं सुद्धा जातं. याच्यात आपण कलर्स बघणार आहोत की याचे कलर्स कसे असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला हे पूर्ण कलर्स मिळणार आहे, म्हणजे की वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे डिझाईन्स याच्यात नाही मिळणार, फक्त कलर्स तुम्हाला वेगळे मिळतील, डिझाईन सेम असणार आहे या पद्धतीने. तर तुम्ही पूर्ण बल्क घ्या, कारण कोणी लाल मागेल, कोणी पिवळा मागेल, कोणी काळा मागेल, म्हणजे कलर कॉम्बिनेशन तुम्ही सगळे मेंटेन करून ठेवा. चला, मी पुढचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. स्ट्रेचेबल आहे दुपट्टा, हे बघू शकता, अगदी सुंदर आहे. आपण पिवळा कलर पण म्हणू शकतो. या पद्धतीने तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. फॅन्सी तुम्हाला याच्यावर लटकन्स मिळणार आहे. अगदी सुंदर आहे. वेगवेगळे डिझाईन पॅटर्न दुपट्ट्यामध्ये या साईडला तुम्ही बघू शकता. दुपट्ट्यात तुम्हाला जी डिमांड असणार आहे, स्ट्रेचेबल आहे, कॉटन आहे, रिऑन आहे, होजिरी आहे. इथून स्टार्ट झाल्यापर्यंत तर शेवट एंड पर्यंत तुम्हाला दुपट्ट्याचं इथे कलेक्शन मिळत असतं. म्हणून एकदा व्हिजिट करा. बऱ्याच लोकांना मी रिक्वेस्ट करते की तुम्ही एकदा इथे या, व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर आपण जे बघतो ना लाईव्ह, त्याच्याने आपण जास्त खुश असतो आणि आपल्याला समाधानी आपण असतो. त्या हिशोबाने तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा. मी ऍड्रेस सांगते, सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला यायचंय, तिथेच तुम्हाला अजमेरा फॅशन मिळणार आहे. पुढचं आपण बघणार आहोत कॅटलॉग पीसेस असणार आहे दुपट्ट्यामध्ये, म्हणजे साडीमध्येच नाही तर दुपट्ट्यामध्ये पण तुम्हाला असे कॅटलॉग पीसेस मिळत असतात. बघा, मी खोलत नाहीये, पण लिटरली तुम्हाला सांगू का खूपच सुंदर आणि छान कलेक्शन आहे. कॅटलॉग पीसेस पण ठेवा, वेगवेगळे कलेक्शन ठेवा. प्लेन आहे, वर्क आहे, सिक्वेन्स आहे, उलनच्या कामाचा दुपट्टा हवाय किंवा या पद्धतीने डिजिटल प्रिंट वाला दुपट्टा, म्हणजे सगळे कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळत असतात. म्हणून तुम्ही एकदा व्हिजिट कराल ना तर नक्की तुम्हाला समाधानी आणि खुश पण होणार की तुम्हाला आनंद होईल की खरंच अजमेरा फॅशनचा आम्ही जो व्हिडिओ बघितला होता तोच आम्हाला इथे कलेक्शन दिसला आहे. म्हणजे की काय, समाधानी असाल तिथेच तुमचा व्यवसाय पुढे लवकरात लवकर वाढत असतो. तुम्हाला घरी बसल्या मागवायचं असेल तर काय हरकत नाही, घरी बसल्या सुद्धा तुम्ही हे सगळे कलेक्शन मागू शकता. आता काय असतं ना, बरेच लोक येण्याचा प्रयत्न करत असतात, इथे आल्यानंतर त्यांना खूप गोंधळ गोंधळ होते आणि त्यांना शंका येते, आता एवढं मोठं सुरत आहे, अजमेरा फॅशन शोधायचं कुठं? तर बिंदास राहा, एकदम बेफिकर राहा. जर तुम्ही सुरत स्टेशनला आले तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा इथे मिळणार आहे. तर म्हणजे भरपूर आणि भरपूर सारे कलेक्शन आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहे, पण एका व्हिडिओमध्ये दाखवणं अजिबात शक्य नाही होत. तुम्हाला फक्त दाखवण्यास आम्ही जे सॅम्पल्स आणतो प्रत्येक व्हिडिओमध्ये की तुम्हाला लक्षात यावं की अजमेरा फॅशन मध्ये कुठले कुठले कलेक्शन्स असतात. म्हणून नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.